नमस्कार, मी पायल, एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
संत ज्ञानेश्वर महाराज पाल पालखी सोहळ्यात भाविक भक्तांना मोफत टँकरने पाणी पुरवठा करण्याचा महादेव उढाण यांचा संकल्प. जालना घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील कंडारी अंबड येथील युवा सेना तालुका प्रमुख महादेव उढाण यांचा श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यानिमित्त आळंदी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्यात भाविक भक्तांना हरिभक्त परायण लहू महाराज भारती यांच्या नेतृत्वाखाली चालत असलेली दिंडी सोहळ्यात भाविकांना आमदार डॉक्टर हिकमतदादा उढाण यांच्या मार्गदर्शनाखाली महादेव उढाण यांच्याकडून मोफत पाणी पुरवठा करण्याचा संकल्प ड्रायव्हर अण्णासाहेब अण्णासाहेब मारकर यांच्या सहकार्याने करीत आहे, अशी माहिती एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना महादेव उढाण यांनी दिली आहे. ते काय म्हणाले ते पाहूया.
नमस्कार, मी महादेव उढाण, युवासेना तालुका प्रमुख. मी पारंपरिक असलेला आळंदी ते श्री क्षेत्र पंढरपूर हजारो वर्षापासून जो चालत असलेला सोहळा आहे, त्या सोहळ्यासाठी श्री हरी भक्तपरायण महाराज लहू महाराज भारती यांच्या दिंडीसाठी मोफत पाणी टँकर माननीय आमदार हिकमतदादा उढाण यांच्या मार्गदर्शनानं आणि अण्णा मारकर ड्रायव्हर यांच्या आशीर्वादानं मी मोफत पाणी टँकर दिंडीसाठी देत आहे.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.